अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जठारवाडीच्या महिला उपसरपंच व सदस्यांचे शासकीय भूखंडावर अतिक्रमण केल्याप्रकरणी सदस्यत्व रद्द करण्यात आले असून निवडणूक निकालानंतर विरोधी पार्टीकडून पाच सदस्यांचे अतिक्रमणाबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली होती. त्यानुसार दोन सदस्यांविरुद्ध निकाल देत जिल्हाधिकारी यांच्याकडून सदस्यत्व रद्द करण्यात आले आहे. यामुळे खळबळ माजली आहे. जठारवाडी तालुका करवीर येथे शासकीय भूखंडावरील अतिक्रमण प्रकरणी ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले आहे. Kolhapur जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हे आदेश दिले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील जठारवाडीच्या उपसरपंच दीपाली अमर वागवे या प्रभाग क्रमांक दोन मधून तर रामचंद्र रघुनाथ स्वामी हे प्रभाग क्रमांक एक मधून निवडून येऊन त्यांना सदस्यत्व पद प्राप्त झाले होते. मात्र त्यांनी गावातील शासकीय भूखंडावर सिमेंट कॉन्क्रीट व चिखल मातीचे घरे बांधून अतिक्रमण केले आहे. याबाबत दिग्विजय नंदकुमार खाडे यांनी या जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे याबाबत तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची चौकशी घेऊन चौकशी केली असता त्यांनी अतिक्रमण केल्याचे सिद्ध झाले. या कारणामुळे या दोन सदस्यांचे सदस्यत्व रद्द रद्द करण्यात आले आहे. पण दोन हजार तेवीसला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दिग्विजय नंदकुमार खाडे यांनी पाच विद्यमान सदस्यांचे शासकीय भूखंडावर अतिक्रमण असल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. त्यानुसार दोन सदस्यांचे अतिक्रमण असल्याचे सिद्ध झाल्याने त्यांचे सदस्यत्व पद रद्द करण्यात आले आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.